रेती माफियांवर संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाईच करा, पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील निसाने येथील पत्रकार जतीन नगराळे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची संलग्न असलेल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षकांना आणि धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नगराळे यांनी रेती तस्करी करणाऱ्या माफियांविरोधात आवाज उठवला होता. याचा राग आल्याने रेती माफियांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात नगराळे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पत्रकार संघाने तीव्र संताप व्यक्त करत पोलीस, महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या संयुक्त पथकाने रेती तस्करांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पत्रकार संघाने नमूद केले की धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर रेतीची अवैध तस्करी होत असून शासनाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. रेती तस्करी थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही हल्ले होण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शिंदखेडा येथील पत्रकार नगराळे यांना रेती व्यावसायिकांनी मारहाण केली. त्या अनुषंगाने आम्ही मारहाणीचा निषेध करण्यासाठी आज पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांची भेट घेऊन आमच्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलं. या निवेदनामध्ये आणि चर्चेमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये रेतीचा उपसा करण्याचा कोणताही अधिकृत ठेका नसताना मोठ्या प्रमाणे नदीची नैसर्गिक साधन संपत्ता नष्ट करण्याचं काम केलं जात आहे. या संदर्भात शासनाचे स्पष्ट आदेश असताना सुद्धा त्या आदेशाचं उल्लंघन होतं आहे. त्यामुळे पोलीस, महसूल आणि आर टी ओ विभाग यांनी संयुक्त पथक तयार करून बेकायदेशीर रेती उपसा तसेच वाहतूक जे करतात त्यांच्यावर कठोर स्वरूपाची कारवाई केली पाहिजे. रेतीचा उपसा करणारे जे कोणी असतील ते रॉयल्टी भरत नाही, त्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल हा वाया जातो. त्यामुळे शासनाचा हा महसूल वाचवण्याचं काम या संयुक्त पथकाने करावं अशी विनंती आम्ही केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला जिल्हाधिकारी यांना कळवण्याचे आश्वासन दिले असून हीच मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना या जिल्ह्याचे पालक म्हणून करणार आहोत.